नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.
पारू.
अगं बाई, हे काय चावटपणा बावळट.
काय ग, तू काय करतो?
तू काय करते इथं?
तुमचा मला आवाज आला.
अगं पण का बा, नवीन नवऱ्याच्या कोणी शिरावच नाही, तुला लय गप लागायचो.
अगं बाई, मारू तुला कोणी मारू.
हा. स्वतः ठेवायचं जाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून.
बघू.
आता बाय माझ्याकडे बघ.
सॉरी.
बाया.
तर जाऊ का मी?
हा, जा.
तुझा चुम्मक चुम्मक.
हा, चालेल, तू झोपून घ्या आता.
바로 저거 집안은 제발을 그럼.
बाई, पारूला आता कुकर लावते. किती दिवस भरल्यात, कधी आज होती का उद्या होती काय माहिती बाई.
कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. बाई, पोट ठेवलं काय? नाही. हे मी फोन करते, पोराचं नाव काय ठेवायचं बाई माझे? आ बाई, पोटात दुखायला लागलं काय? आ आ अहो फू, ऐ ग ऐ ग ऐ ग, आ आ आ आ, आई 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 ग, आ आ आ, आई फाटलं वाटतं, फाटलं ग, फाटलं.
अगं बाई, पारीला काय झालं? कळायला लागल्या का काय बहुतेक? पारे पारे, काय झालं?
आई, मला कळायला लागलं.
पारे, थांब थांब, मी फोन करते कुणाला तरी.
आई, दवाखान्यात आई ग आई ग आई ग आई ग, हे मला फोन कर माझ्या, हे मी माझ्या जवळच आहे.
थांब थांब थांब. कुणाला फोन करू? हॅलो हॅलो.
अयो. अयो.
हा हेमे हेमे, अगं पारीला कळा सुरू झाला, ये ये.
लय दुखते. आई आई, लय दुखते आई.
हा, तिला दवाखान्यात नेऊ आपण. हा हा बाळा, हा.
आई.
हा, ये लवकर ये. हा.
हा.
अरे.
बाई मावशी, अगं काय झालं?
हा, आई ग.
चल हेमे, नुसतं अंगावर पडते, काय मस्त सुचती काय बघ.
अगं बाई, अगं मला वाटलं मी जाऊ टेन्शन मध्ये आले ना गं.
यमे, आता मी काय करू?
बा पारे पारे, श्वास घे पारे.
ए पारू, तुला कोणी मारू?
मारू आता माझ्या बाळाला ग, मला ग कसं ग करू ग आई ग, आता ग बाई ग.
पारे श्वास घे, थांब मी फोन करीते. फोन फोन.
अगं डॉक्टरला फोन कर ना.
कोणत्या कोणत्या?
ते खाली आहे का भोंगळे?
भोंगळे, हा, भोंगळे. हॅलो हॅलो, हा भोंगळे डॉक्टर, अहो माझ्या पारीला ना त्रास सुरू झाला, या ना लवकर. हा हा, या
अगं.
आई, आता ग मी काय करू?
या लवकर या.
अगं हेमा सर, जरा सर तू.
आई.
अगं बाई, बघा बघा.
बाई वास घ्या.
आई.
बाई तुम्ही वास घ्या लवकर.
अहो भोंगळे डॉक्टर वाचताय हो, श्वास घ्या.
काय समजून घेत नाही बाई, डोकं चालना. बाई श्वास घ्या. बाई आले. अगं बाई गं.
डॉक्टर या, माझ्या पोरीला जर काय झालं ना तर बघ तुमच्या दोघांची वाट लावीन मी.
अहो मी नाही काय करत, मला हेमा करती.
हेमे खबरदार, याद राखा मग मी काहीतरी.
अगं इथं बघ पहिलं काय.
थांबा जरा, तुम्ही मला बघून दे जरा. बाई वास, श्वास घ्या.
बाळा, पारू
श्वास घ्या बाई. आले आले.
पारू.
पारू
आले आले आले,
पारू.
पारू थोडीशी
थोडं थोडंच राहिले बाई, थांबा.
पारू.
अरे पारे.
पारू.
बाई थांबा.
पारू. पारू.
आलं आलं बाई, बाई आलं. हा हे बघा तुमचं बाळ.
अगं बाई, किती गोड.
बघू बघू हेमे माझा नातू.
अगं बघ लग्नामध्ये ना ग.
बाई काय माझा नातू आहे, आलेले बाळा.
अगं मावशी, पारूला काय झालं? अहो भोंगळे डॉक्टर किया ना.
काय आलं?
पारूला काय झालं?
हो सर सर मला बघू दे.
अगं मावशी, मावशी, ए मावशी, मावशी, पारूला बघा काय झालं?
पारे डॉक्टर, काय झालं माझ्या पारीला?
सॉरी, तुमची पांढरी.
अगं, पारू, तुला कोणी मारू या भोंगळ्याने मारू.
अरे.
हं? कोणाचा फोन आला? अरे हेमाचा फोन एवढा रात्री? हॅलो.
हा बलंगड्या, कुठे?
अगं घरी ये, काय बाहेर थांबले आता.
अरे ऐक ना.
बोल ना, काय झालं? एवढ्या रात्रीचा फोन केला तुम्हाला?
अरे दुःखात सांगू का आनंदात सांगू?
आनंद तर सांग.
अरे लंगडे, तुला मुलगा झाला.
वा, काय छान बातमी दिली ग तुम्हाला. आणि दुःखाचं काय बोलत होते का आता तू?
हा ना रे, तुझी पारू गेली.
काय बोलती?
हा ना.
काय ग काय?
हो.
ए पारू,
ए, पारू.
आरो गेली सोडून.
अयो पारू.
काय झालं?
जावई बापू, पारी गेली.
मला जेवायला कोण देणार ग?
ए भाड्या, आता कसं तुझं व्हायचं भाड्या? आई गं.
या अपशकुनी कार्ट्यामुळेच गेली.
पारू, मला सकाळी चहा बनवायला कोण?
हे लागड्या, हे फक्त धपड ग.
हे माझ्या वाडीत
मग कुणाचं आहे?
काय आलं का ते काढलंय का?
हे माझ्या वाणी नाही दिसत.
पारू.
पारू, कुणाचं काय होते?
ए, माझ्या गेलं कोण?
अगं तुम्ही तर भाड्या लागलाय का?
मग माझ्या लेकीला असं का बोलत?
अगं पारू हागली का पादली?
ते काय बोलते गाजी?
मग गेवा.
तुला घ्यायची औषधं घे की माझी पारू गेली सकाळी.
अगं ये दणके गेवे, तिला गड्यावर नेलाय का? तीच मेली आणि वर गेली आणि पातळ झाली, पातळ भैरवी.